भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
परभणीमध्ये झालेल्या घटनेच्या निषेधार्थ सर्व समाज बांधवांच्या वतीनं जाफराबाद बंदचं आयोजन करण्यात आलं होतं आणि जाफराबाद बंदचं शांततेपूर्ण आयोजन झालेलं आहे, बंद झालेलं आहे. जनतेनं, व्यापारी वर्गानं आणि पोलीस प्रशासनानं सर्वांना सहकार्य केलेलं आहे, त्यामुळं बंद झालेलं आहे, यशस्वी झालेलं आहे. परंतु या बंदच्या माध्यमातून मी सर्वांना, शासनाला आणि प्रशासनाला सांगू इच्छितो की परभणीमध्ये जे घटना घडली, त्या सोमनाथ सूर्यवंशीला मुद्दामहून जाणीवपूर्वक जातीवादातून मारल्या गेलं, त्याच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, कारण हे नियोजित आहे. ज्या पोलीस प्रशासनाचा जो PI Ghorbande हा नियोजितपणे दलितांवर अन्याय अत्याचार करत आहेत. मला शंका अशी आहे की त्याच्या पाठीवर कुणाचा हात आहे का? त्यांचा जी शपथविधी घेतलेली आहे, ती शपथविधी त्याने पोलीस मुख्यालयामध्ये घेतलेली आहे की RSSच्या हेडक्वार्टरमध्ये घेतलेली आहे, ही इथे शंका उत्पन्न होती आहे. त्यामुळे त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि आमच्या भावा बहिणींवर जे गुन्हे दाखल झालेले ते तात्काळ मागे घेण्यात यावे, अशी मी शासन आणि प्रशासनाला विनंती वजा सूचना करतो. अन्यथा याच्यानंतर जाफराबाद नाही तर संपूर्ण जिल्हा बंद केल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो. चला.
जो देश भारतीय संविधानानुसार चालतो, आंतरराष्ट्रीय पातळीवर जर देशाला कुठं ओळख असेल तर ते भारतीय संविधानामुळं आहे. आजचं शासन प्रशासन सुद्धा भारतीय संविधानामुळं या ठिकाणी चालत आहे, इथून पुढं चालत राहणार आहे. परंतु ह्या देशामध्ये काही विघातक ताकदी जे संविधानाच्या विरोधामध्ये गेल्या मागच्या काही वर्षापासून या ठिकाणी आपला अजेंडा राबवत आहे आणि तो अजेंडा या ठिकाणी राबवून संविधानाला हटवून त्यांचं पुरस्कृत जे संविधान या देशामध्ये लागू करण्याचा त्यांचा मानस आहे, हे या ठिकाणी ठिणग्या टाकू टाकू हे सगळं शासन आणि प्रशासन आमचा भारतीय समाज हा जागरूक आहे किंवा नाही, संविधानाप्रती त्याच्यावाली जागरूकता सातत्याने आहे किंवा नाही हे बघण्याचा प्रयत्न करत असतात. आणि हे बघत असतानाच त्या ठिकाणी आपल्या या महाराष्ट्रामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये जे काही कलेक्टर ऑफिसच्या समोर असणारे, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर असणारे जी संविधानाची प्रतिकृती आहे, त्या एका व्यक्तीने ज्यावेळेस तिचे फोडली, विटंबना केली, त्यावेळेस त्या ठिकाणी संविधानप्रेमी, देशप्रेमी लोकांनी शांततेमध्ये जे परभणीमध्ये आंदोलनं केली, त्या आंदोलनाला गालबोट लावण्याचं कार्य या ठिकाणी या मनुवादी विचारसरणी असणाऱ्या लोकांनी केलं आणि आज आमचे ते संविधानप्रेमी, देशप्रेमी लोकांवर कायद्याचा बडगा उगारून त्यांना कोम्बिंग ऑपरेशन करून या ठिकाणी न्यायालयीन कस्टडीमध्ये घेण्याचं कार्य या शासनाने केलेलं आहे. तरी या ठिकाणी त्या न्यायालयीन कस्टडीमध्ये आमचा भीमसैनिक या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांचा दुर्दैवी असा अंत झाला. पोलिसांच्या अत्याचाराला, दमनकारी शक्तीला असे अनेक या ठिकाणी आमचे भीमसैनिक, देशप्रेमी लोक बळी पडलेले आहेत. तरी या ठिकाणाहून आम्ही आज या ठिकाणी जाफराबाद तहसीलदार यांना जे काही निवेदन या ठिकाणी देत आहोत, ते निवेदन म्हणजे असं आहे की ह्या सर्व घटनेची सखोल चौकशी करून योग्य त्या जे काही त्या दोषी असेल ते दोषी आणि त्या दोषीच्या पाठीमागं असणारे जे अप्रकट हात असतील यांना समोर आणून त्यांना कायदेशीर कार्यवाही करून आमच्या सोमनाथ सूर्यवंशी यांना या ठिकाणी आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली तेव्हाच अर्पण करू शकतो. आणि सर्व देशप्रेमी, संविधानप्रेमी जनतेला मी या ठिकाणाहून आव्हान करू इच्छितो, जर कदाचित हे घडलं नाही तर आम्हाला विधान भवनावर कूच केल्याशिवाय आम्हाला प्रश्न पर्याय राहणार नाही. या ठिकाणी थांबतो. जय भीम.
गरिबांच्या लेकरावर ते अत्याचार करतात आणि शिक्षणाविरुद्ध हे करतात. ते सोमनाथ सूर्यवंशी या दादांना बेदम मारहाण करण्याचं काय कारण? पूर्ण करणं गरजेचं होतं. तो आपण आपला अभ्यास 12-1 वाजे आणि त्या
आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवा.